नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन नाशिक परिसरातील सावतानगर भागात असलेले नामांकित विद्यालय महिलारत्न पुष्पाताई हिरे प्राथमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ माया त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली नवनिर्वाचित तसेच सर्वच विद्यार्थ्यांचा प्रवेश सोहळा हा आगळावेगळ्या पद्धतीने साजरा केल्यामुळे सर्व स्तरातून विद्यालयाचा कौतुकाचा वर्षाव होतोय. यावेळी ढोल ताशांच्या गजरामध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर रंगीबिरंगी फुलांची उधळण करत विद्यालयाच्या प्रांगणात प्रवेशोत्सव सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा केलाय. तसेच बालगोपाळ विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि पालक बंधू भगिनींमध्ये मोठ्या प्रमाणात सोहळ्याचा उत्साह दिसून आलाय. मागील वर्षात विविध स्पर्धा परीक्षांमध्ये नावलौकिक मिळवलेला तसेच विद्यालयाचे स्थान एका नव्या स्थानावर पोहोचवणाऱ्या अशा विद्यार्थ्यांचा प्रमुख अतिथीकडून प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ तसेच शालेय उपयोगी वस्तू देऊन पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. बालगोपाळ विद्यार्थ्यांनी प्रवेशोत्सवादरम्यान जणू काही आपल्या पालकांना त्यांच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिलाय. महिलारत्न पुष्पाताई हिरे विद्यालयाने हा अनोखा उपक्रम साजरा केल्यामुळे अनेक पालकांनी त्यांच्या बालपणीच्या आठवणी शिक्षकांना बोलून दाखवल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य करत विद्यालयाचा परिसर दणाणून सोडलाय. त्याबरोबरच विद्यार्थ्यांसोबत तसेच शिक्षक आणि पालकांनी गाण्यावर ठेका धरल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून आलाय. प्राथमिक विद्यालयामध्ये नव्यानेच दाखल झालेल्या चिमुकल्यांचे अतिशय जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. प्रत्येक विद्यार्थ्याला गुलाबपुष्प देऊन शिक्षकांनी स्वागत केलंय. पटांगणात मोठ्या फुग्यांची कमान उभारून रांगोळ्या काढण्यात आल्या. यावेळी आदिवासी सेवा समितीचे सहसमन्वयक श्री एस एन शिरसाट यांनी विद्यार्थ्यांसह उपस्थितांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ माया त्रिभुवन यांनी देखील विद्यार्थी आणि पालक यांचे पुष्पगुच्छ आणि चॉकलेट देत सत्कार केलाय. या आगळ्या वेगळ्या सोहळ्याप्रसंगी आदिवासी सेवा समितीचे सहसमन्वयक श्री एस एन शिरसाट सर आणि माध्यमिक विद्यालयाचे श्री रमेश अहिरे सर यांनी अध्यक्षस्थान स्वीकारत कार्यक्रमास हजेरी लावली आहे. माध्यमिक विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री भाऊसाहेबराव चव्हाण हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ माया त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीमती अनिता वाकचौरे, सौ वैशाली निकम, सौ राधा भोये, राकेश हिरे, प्रवीण हिरे, अरुणा देसले, अरुणा खैरनार, सुनीता महात्मे यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाप्रसंगी पालक, बंधू भगिनी, व्यवस्थापन समिती, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नृत्य प्रशांत जगदाळे यांनी विद्यार्थ्यांकडून सादर करून घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तसेच आभार श्री चिंतामण हिरे यांनी मानले.
आनंद झालाय म्हणून जोरात टाळ्या वाजवा.
Very good, very good. बस, आता सगळ्यांनी अटेन्शन, इकडे लक्ष द्या माझ्याकडे. आज आपल्या शाळेचा पहिला दिवस, नवीन वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस मधला. मला माहित आहे की आज आपली शाळा दुपारची आहे आणि त्यामुळे आपल्याला ऊन पण, उन्हाचे चटके पण लागत आहे. आपण जास्त वेळ नाही थांबणार आहे, तर आपण मी जास्त बोलणार नाहीये. सर्वांचं मी स्वागत करते, सर्व पालकांचं स्वागत करते, सर्व माझ्या बाल गोपालांचं स्वागत करते. बोलायचं तर भरपूर असतं, परंतु मला असं वाटतं ह्या उन्हामुळे मी बोलू शकत नाहीये.
पहिला दिवस, शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस ची ही सुरुवात आणि या निमित्त आमच्या या एम आर पी एच विद्यालयाच्या प्रांगणात उपस्थित असलेले, आमच्यावर ज्यांनी प्रचंड असा विश्वास टाकला असे सर्व आमचे लाडके अशा प्रकारचे पालक, सुंदर शाळेमध्ये उपस्थित असलेले सुंदर असे छान छान दिसणारे सर्व विद्यार्थी, आमच्या तीनही विभागाचे सर्व कर्मचारी आणि पालक बंधू भगिनींनो, ऊन खूप तापलेलं आहे, त्याच्यामुळे कोणाची ऐकायची मानसिकता नाही हे मला चांगलं जाणीव आहे आणि मला पण त्याचा त्रास होतोय. तुम्हाला सगळ्यांना त्या मानाने बरं आहे. मी मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, आमचं तर उरालेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला जास्त ऊन लागतं, त्याच्यामुळे मी थोडक्यात बोलणार आहे. आमच्या शाळेवर ज्यांनी ज्यांनी विश्वास टाकला त्या संपूर्ण पालक, ही शाळा आपण जर पाहिलं तर कुठल्याही एखाद्या नामांकित शाळेपेक्षा कमी नाहीये. आज तुम्ही आमच्या शिक्षकांकडे जर पाहिलं तर अगदी अपडेट ज्याला आपण म्हणूया, एखाद्या इंग्लिश मिडियमला लाजवेल अशा प्रकारचे आमचे शिक्षक आणि आमचे विद्यार्थी या प्रांगणामध्ये सर्व आपल्याला दिसत आहेत. वर्षभरामध्ये आमची शाळा भविष्यात अनेक प्रकारच्या मुलांना घडवण्यासाठी, मुलांना जे जे हवं आहे, पालकांना जे जे हवं आहे ते सर्व पूर्ण करण्यासाठी अतिशय प्रयत्नशील असते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.